हॅलो फ्रेंड्स, केस खूप गळत असतील, एका वेळी वीस ते तीसपेक्षा जास्त केस गळत असतील आणि केस लवकर लवकर पांढरे होत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. केस गळणे कमी व्हावे किंवा पूर्णपणे थांबावे असे वाटत असेल तर काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. नंबर एक, ऑइलिंग. आठवड्यातून दोन ते तीन वेळा आपल्या केसांच्या मुळांना तेल लावणे आवश्यक आहे. रात्री स्काल्पला म्हणजेच आपल्या केसांच्या मुळांना छान तेल लावावे, मालिश करावी आणि रात्रभर ते तेल मुरवावे. असे आठवड्यातून दोन ते तीन वेळा करणे आवश्यक आहे. आजकाल फॅशनच्या नावाखाली केसांना अजिबात तेल लावलं जात नाही, पण असे न करता आठवड्यातून किमान दोन वेळा तरी केसांना तेल लावणे गरजेचे आहे. नंबर दोन, हेअर वॉश. आठवड्यातून किती वेळा केस धुवावे? तर आपण आठवड्यातून दोन ते तीन वेळा तेल लावतोय तर ते तेल रात्री लावल्यावर सकाळी आयडियली शिककाईने आपले केस धुवावे. जर तुम्ही शिककाई वापरत नसाल तर कमी केमिकल्स असलेला शॅम्पू वापरावा किंवा तुम्हाला जो सूट होतो तो शॅम्पू वापरावा. शॅम्पूने केस स्वच्छ करावे आणि केस धुवून स्वच्छ केल्यानंतर लगेचच मऊ पंचाने केस सुकवावे. केस जास्त वेळ ओले राहू नये याची काळजी घ्यावी किंवा केस ओले असतानाच बाहेर जाणे टाळावे. केस स्वच्छ सुती कपड्याने पुसून घेऊन कोरडे करून मगच बाहेर जावे याची दखल घ्यावी. नंबर तीन, आहारामध्ये एक गोष्ट नक्की इन्क्लूड करावी आणि ती गोष्ट म्हणजे कुठली तर आवळा. रोज एक आवळा नक्की खावा. आवळ्याचे विविध फायदे आहेत. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण जास्त असल्यामुळे त्याने केस गळणे कमी होते, केस मजबूत होतात, केस जर तुटत असतील किंवा गळत असतील ते थांबते आणि केस लवकर पिकत असतील तर ते कमी होते. आणि काही काही केसेसमध्ये आम्ही असे बघितलेले आहे की पांढरे केसही हळूहळू काळे झालेले आहेत. म्हणून रोज एक आवळा नक्की खावा. तो सकाळी उपाशीपोटी खाल्ल्यास उत्तम असे काम करतो, त्यामुळे सकाळी उपाशीपोटी आवळा खावा. पण तसे जर जमले नाही तर जेवणानंतर खावा. आणि कधीकधी आवळा अवेलेबल न झाल्यास आवळ्यापासून बनवलेला मोरावळाही जेवणात घेऊ शकता. तर या व्हिडिओमधून आपल्याला काय समजले? नंबर एक, आठवड्यातून दोन ते तीन वेळा केसांना तेल लावून मालिश करावी. नंबर दोन, शिकेकाईने किंवा कमी केमिकल्स असलेल्या शॅम्पूने हेअर वॉश करावा. नंबर तीन, केस जास्त वेळ ओले राहू नये याची काळजी घ्यावी. नंबर चार, रोज एक आवळा नक्की खावा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन हेल्थ रिलेटेड व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.